हॅलो हा बोला ना ताई आज सुद्धा हे म्हणजे नजर काय देत आज सुद्धा का हो झालं <laughs> का आता नाही आजू नाही आज आणि ते झाली का खिरापत बैठक झाली खिरापत बैठक कुठे होती खिरापत बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाला ते नियोजन बैठकीला मला फोन आलता एक जणांचा मी म्हणलं नियोजन कशाची ती खिरापत बैठक हे <laughs> बगल बच्चला ह्यांना वाटण्यासाठी आणि तुम्ही कशामुळं खिरापत वाटतानी याच्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा आवाज उठवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही नजर पैसे ठेवतो पोलीस भरपूर पोलीस बळाचा वापर करून मला दिसत ते पोलीस दारासमोर बसलेले मी चौसाळ्यात चांगलंय बघ पण मला सांगा बरं का आता व्यक्ती जोध जाऊ द्या पक्षाचा विरोध जाऊ द्या पण खरोखरच बोलल्याप्रमाणे तुम्ही काही म्हणा पक्षीय मजेला असू द्या तुमचे दादांचं खरोखर का कौतुक करावं लागेल बरं का तुम्ही तर प्रवक्ता आहेतच समजा शरद पवार गटा शरद चंद्रजी पवार गटाच्या राष्ट्रवाजी आव ते पुणे करू म्हणले होते तसं केलं ना त्यांनी लाडक्या बहिणीचा आवाज उठविणाऱ्या राज्य प्रवक्त्याला जर नजर कैद ठेवलं म्हणल्यावर अजून पुणे व्हायचं काय राहिलं बीड असं काय करता तुम्ही हा काय उलट त्यांनी म्हणलं पाहिजे होतं की अख्ख्या मराठवाड्यात बुलंद आवाज उठविणाऱ्या ते फोन आहेत बाबा वकील पिपळे त्यांना बोलू द्या मला दोन मिनिट बोलायचे आता पोलिसांना सुद्धा चिडले ते एस पी साहेबवर म्हणले हे लोक भेटायला आता मग पालकमंत्री आल्यानंतर किंवा नेता आल्यानंतर लोक येणार नाही तर फोन आहे मग तुम्ही तिथूनच तिथूनच घ्या ना तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सवर वर येसीची बैठक तुम्हाला लोकांची एलर्जी हो काय झालं आता तुम्हाला मला तर वाटलं मला आज काय संबंध होता तुम्हाला का आज मी अजून महिलांना बोलवून झाडावर बिडावर चढणार होते तिथे कलेक्टर ऑफिस बरोबर मला काय म्हणायचं उलट त्यांनी मोठ्या मनाने मी तर लहान माणूस आहे पण मी बोलून घेतला असता असं माझ्या विरोधात जरी आंदोलन करणार आहे तीच फर्स्ट शिवरायांनी बाबासाहेबांनी ती शिकवण दिलेली आपल्याला बाबासाहेबांची लोकशाही मी म्हणलास असतं या काय म्हणणं आहे तुमचं मोर्चे घेऊन आलात का काय ताई तुम्ही काय त्यांच्या समोर आपलं वैचारिक मतभेद आहे तुम्ही म्हणला असतात आमचे कशामुळे महिला वगळ आहे ते हेच म्हणणं आहे ना तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे रात्रभर रात्री ताप होती हा तापीमुळे मी मग थोडस हेच केलं आता जरा बरा वाटायचं बरा झालाय बर जाऊ द्या तरी बी खूप तुमची दखल घेतली तुमचं खूप खूप अभिनंदन कारण नजर कैद्या ठेवते म्हटल्यावर तुमची वरिष्ठ पातळीवर दखल घेतली सर्व लाडक्या बहिणींच्या आणि नि। सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे राज्य प्रवक्ता शरद चंद्रजी पवार घाटाच्या तुम्ही प्रवक्त्या आहात तुमचे खूप खूप आभार हे पिंपळे माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाकडून आणि माता भगिनींच्या वतीने थँक्यू माझ्या शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच मी प्रदेशाध्यक्ष तुमच्या पाठीशी आम्ही कधी बी तुमच्या प्रामाणिक लढ्यात थँक्यू ओके ठेवू काय थँक्यू सगळं हो झालं का आता नाही अजून नाही आज दिवसभरायची संध्याकाळपर्यंत आज आणि ते झाली का खिरापत बैठक झाली खिरापत बैठक कुठे होती खिरापत बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाला नियोजन बैठकीला मला फोन एक एकदा मी म्हणलं नियोजन कशाची ती खिरापत बैठक हे बच्चाला बच्चला वाटण्यासाठी आणि तुम्ही कशामुळं खिरापत याच्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा आवाज उठवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही नजर पैसे ठेवतो पोलीस भरपूर पोलीस बळाचा वापर करून मला दिसत ते पोलीस दारासमोर बसलेले कुठे मी चौसाळ्यात आहे आहे बघ पण मला सांगा बर का आता व्यक्ती जोध जाऊ द्या पक्षाचा विरोध जाऊ द्या पण खरोखरच बोलल्याप्रमाणे तुम्ही काही म्हणा पक्षीय मध्ये असू द्या तुमचे दादांचं बर का कौतुक करावं लागेल ताई साहेब बर का तुम्ही तर प्रवक्ता आहे तर समजा शरद पवार गटा शरद चंद्रजी पवार गटाच्या असू दे ते पुणे करू म्हणले होते तसं केलं ना त्यांनी लाडक्या बहिणीचा आवाज उठविणाऱ्या क्या राज्य प्रवक्त्यांना जर नजर कैद ठेवलं म्हणल्यावर अजून पुणे व्हायचं काय राहिलं बीड असं काय करता तुम्ही हा काय उलट त्यांनी म्हणलं पाहिजे होत की अख्ख्या मराठवाड्यात बुलंद आवाज उठविणाऱ्या ते कोण आहेत बाबा वकील हेमत आहे पिपळे त्यांना बोलू द्या मला दोन मिनिटं बोलायचे आता पोलिसांना सुद्धा चिडले ते एस पी साहेबांवर म्हणले हे लोक भेटायला आता मग पालकमंत्री आल्यानंतर किंवा नेता आल्यानंतर लोक येणार नाही तर कोण आहे तुम्ही तिथूनच घ्या ना तुम्ही व्हिडिओ व्हिडीओ ची बैठक तुम्हाला लोकांची एलर्जी हो ना हो काय झालं आता तुम्हाला मला तर वाटलं मला आज काय संबंध होता तुम्हाला नजर काही ठेवायचं आंदोलन करेल म्हणा था था? था का आ? आज मी अजून बोलवून कलेक्टर ऑफिस बरोबर मला काय म्हणायचं उलट त्यांनी मोठ्या मनाने मी तर लहान माणूस आहे पण मी बोलून घेतला असता असं माझ्या विरोधात जरी आंदोलन करणार आहे तीच फर्स्ट शिवरायांनी बाबासाहेबांनी ती शिकवण दिलेली आपल्याला बाबासाहेबांची लोकशाही मी म्हणला असतं या काय म्हणणं तुमचं मोर्चा घेऊन आलात का काय ताई तुम्ही काय त्यांच्या त्यांच्यासमोर आपलं वैचारिक मतभेद आहे तुम्ही म्हणलं तर आमचे कशामुळे तुम? आहे ते हेच म्हणणं आहे ना तुमचं तुमचं काय म्हणणं आता जरा बरा वाटायचं बरा झालाय बरं जाऊ द्या तरी बी खूप तुमची दखल घेतली तुमचं खूप खूप अभिनंदन कारण नजर कधी ठेवते म्हटल्यावर तुमची वरिष्ठ पातळीवर दखल घेतली सर्व लाडक्या बहिणींच्या आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे राज्य प्रवक्ता शरद चंद्रजी पवार प्रवक्ते आहात तुमचे खूप खूप आभार हे मता माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाकडून आणि माता भगिनींच्या वतीने माझ्या शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच मी प्रदेशाध्यक्ष तुमच्या पाठीशा